लक्ष्मण ड्रायव्हर आपले शिर्डीकर आहेत, यांची पण काही मदत लागली असेल आपल्याला हा वासरू खरेदी करताना?
हो नक्की. खरेदी करण्याचं कारण म्हणजे याच्यामध्ये पण भुंगाचे काही गुण आम्हाला दिसून येतात. मिलिंद शेटलांनी आम्हाला सांगितलं याच्यामध्ये काही गुण दिसून येतात, त्यामुळे ही खरेदी केली आम्ही. ते धमक पण ती भुंगासारखी दिसून येते, म्हणजे हा सेकंड भुंगा होण्याची शक्यता आहे.
आदात वासरू आहे भुंगा. जो पण माझ्या भुंगाला टायगरला जो पण कोणी बैल देईल पहिल्यासाठी त्यांना मी पहिला मान.
नमस्कार मित्रांनो, आता मगाशीच आपण एक लाईव्ह व्हिडिओ केला. त्या लाईव्ह व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली मी आता आपल्या मुंबईमध्ये नवीन खरेदी आलेली आहे आणि या खरेदीविषयी आपण जाणून घेऊया. शेठ लोक आले तिथं आता विचारूया. आपल्या समोर आहेत आपले SYP ग्रुपचे प्रसाद दादा आणि नितीन शेठ फुलोरे आणि आपले शिरी शेठ आणि आपले नंदू शेठ. आता शिरी शेठ पण येतात, आपण प्रसाद दादांना विचारूया. प्रसाद दादा नमस्कार.
नमस्कार.
आपल्या दावणीला नवीन खरेदी आलेली आहे, या नवीन खरेदीविषयी सांगा ना.
नवीन खरेदीविषयी सांगायचं म्हणजे आज शरद मोरे म्हणून शिर्डीचे आपले आहेत मित्र म्हणून, त्यांच्याकडून आपण इथे नवीन खरेदी केली वासरूची. आणि खरेदी करण्याचं मुख्य कारण म्हणजे आपले मिलिंद शेठ जे पाटील आहेत हे बैल, त्यांच्या पण बैलाचं नाव आहे भुंगा, बैलाचं नाव आहे आणि याचं पण नाव तोच आहे, भुंगाच ठेवलेलं आहे. आणि हा खरेदी करण्याचं कारण म्हणजे याच्यामध्ये पण भुंगाचे काही गुण आम्हाला दिसून येतात. मिलिंद शेटलांनी आम्हाला सांगितलं याच्यामध्ये काही गुण दिसून येतात, त्यामुळे ही खरेदी केली आम्ही.
कुठेतरी मी पण आता मगाशी आल्यापासून बघतो ना, भुंगासारखा तो त्याची उभं राहण्याची स्टाईल आहे आणि त्याची जी शिंग आहेत आणि कुठेतरी ते डोळ्यावर पण जे निशाण आहेत ना, सेम टू सेम भुंगासारखा वासरू खूप क्वालिटीचा आहे. आवड म्हणजे कशी काय, कोणाला आवडला हा वासरू?
आता आमचे शेरी शेठ आहेत, आमचे नंदू शेठ आहेत आणि पूर्ण SYP ग्रुपची एक आवडच आहे म्हणजे शर्यत करणे म्हणजे, पण हा वासरू आवडला आणि या वासरूमध्ये धमक पण ती भुंगासारखी दिसून येते, म्हणजे हा सेकंड भुंगा होण्याची शक्यता आहे.
तुमच्या फॅनपेजला ना एक का दोन फेरं पण पडले आहे त्याचं, वासरू गती पण लावतोय, तर तिकडून आपण म्हणजे बघून घेतलाय का पलताना?
बरोबर. असं काय नाही की भुंगाचे काही गुण त्याच्यामध्ये दिसून आले आम्हाला आणि आमचे मिलिंद शेठ पण बोलले का आपल्या भुंगासारखा वासरू दिसतो आणि कदाचित हा पण तसा होण्याची शक्यता आहे. त्यानुसार आम्ही वासरू खरेदी केला आणि याची गती पण खूप आहे आणि एक अड्डा अड्डे त्यांनी गुलाल पण घेतलेला आहे.
म्हणजे आता तुमच्या दावणीला आल्यापासून गुलाल झाला का याचा?
हा अड्डा गुलाल झाला आमच्या आता त्याचा.
8-10 गुलाल झाले पण, आणि फेरं पण चालूच आहेत.
हो हो, 100%.
आणि आत्ता काही मैदानं पण येतात, आपली मानाची मैदानं येतात. मग आता पुन्हा भुंगाचं काही नियोजन?
तर भुंगाचं नियोजन म्हणजे आमचे नंदू शेठ झाले, शेरी शेठ झाले, नितीन दादा फ्लोरे झाले, आमचे विजय पोरगा एक साताराचा, हे नियोजन चांगल्या पद्धतीने नियोजन करतात आणि नेहमी हा भुंगा गुलाल ठेवण्याचा प्रयत्न करतात ते.
आणि नाव भुंगा हा तुम्ही ठेवलं आहे, आधीच नाव आहे भुंगा.
ऑलरेडी तिचा वासरू भुंगाच्या नावाने झाला होता.
आणि कुठेतरी शिर्डीची जी वासरं आहेत ना खूप चांगली पळतात आपल्या मुंबईला. आणि मला वाटतं जेव्हा मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आहे तो पण लक्ष्मण ड्रायव्हर शिर्डी यांचाच आहे.
बरोबर.
कुठेतरी मला वाटतं लक्ष्मण ड्रायव्हर आपले शिर्डीकर आहेत, यांची पण काही मदत लागली असेल आपल्याला हा वासरू खरेदी करताना.
हो, नक्कीच त्यांची आम्हाला नेहमीच आम्हाला मदत असते. ह्या वासरूबद्दल आमचा सुंदर झाला, आमचा टायगर झाला, आमचा भुंगा झाला, आता नवीन वासरू आणलाय, नेहमी त्यांची मदत आम्हाला सगळं नेहमी मदत असते त्यांची आम्हाला.
आपल्या दावणीला नवीन वासरू आलं आहे, आता तुम्ही बघितलं पलताना, कसं बघता भविष्याचा?
आता मिलिंद शेठ स्वतःच ते बोललेत का सेकंड भुंगा होण्याचे चान्सेस आहे बोलते, याच्यामध्ये धमाका आहे बोलतोय, तर त्यावर बघूया पुढे काय होतं काय नाही. तर प्रेक्षकांची पण नजर आहे त्याच्यावर.
आणि आता मिलिंद शेठ पण तुमच्या म्हणजे तुमचे चांगले संबंध आहेत, तर भुंगा भुंगा ही गाडी मग कधी भविष्यामध्ये
प्रेक्षकांसाठी गाडी आपण नेहमी मैदानात उतरू,
म्हणजे लवकरच पलताना दिसेल, कारण भुंगा पण चांगला पलतोय आणि हा वासरू पण चांगला पलतोय.
लवकरच स्पर्धा दिसणार साहेब. बरोबर.
आता आपले सुंदरचं काही नियोजन सांगू शकता का?
आता देसाईचं सावली मैदानचं नियोजन 26 जानेवारी झालेलं आहे आणि सुंदर 8-10 दिवस जरा थोडा दुखापत झाली होती, तो आराम करत होता, पण आता देसाई मैदान सावली मैदानासाठी सज्ज झालेला तो.
नितीन दादांना विचारूया. नितीन दादा नमस्कार.
नमस्कार.
वासराची खरेदी झालेली आहे, कुठेतरी एक तुमचं पण चांगलं नियोजन असतंय, सांगा ना कसं काय वासरू पळतंय, काय बघितलं आपण?
वासरू ज्या वेळेला शरद मोरे यांच्याकडून या त्यांच्या मालकीचा वासरू आहे आणि हा वासरू ज्या वेळेला मुंबईला आला, एक छोट्या ड्रायव्हर म्हणून आहे, त्यांनी मुंबईला आणला होता वासरू आणि आपण मैदानात तो वासरू बघितला. बघितल्यानंतर आमचं झाली चर्चा श्री शेठची, नंदू शेठची आमची चर्चा झाली का हा वासरू घ्यायचा म्हणून. मग आम्ही त्याची चर्चा केली आणि त्यांना विचारला की हा वासरू कुठूनचा आहे, तर त्यांनी सांगितलं की शिर्डीचा. मग आम्ही आधी कॉल केला लक्ष्मण ड्रायव्हरला आणि त्यांच्याकडे जरा चर्चा करण्यात आली आणि मग त्यांच्या सांगण्यावरून हा वासरू घेतला आपण.
खरेदीविषयी सांगू शकता का कितीची खरेदी होती?
खरेदी 2,21,000ची खरेदी आहे.
2,21,000ची खरेदी. खूप चांगली बैला आपण दावणीला खरेदी करता. काय सांगाल या नावासाठी, म्हणजे SYP ग्रुपचं नाव टिकून राहण्यासाठी आता नवीन खरेदी आलेली आहे, आता कुठल्या मैदानामध्ये काय सज्ज काय सांगाल?
आता येणारा मैदान 26 जानेवारीचं म्हणजे एक मानाचं मैदान आहे मुंबईचा आणि त्या मैदानासाठी सुंदरही सज्ज झालेलं आहे, सुंदरचंही नियोजन झालेलं आहे, भुंगाचंही नियोजन झालेलं आहे आणि या नियोजनाच्या मागे मिलिंद शेठचं खूप मोठा मोलाचा वाटा आहे. तसेच आमचे आकाश राऊत झाले, यांच्या खूप सहकार्य पण असतो आणि नियोजन हे आपला भुंगाचं नियोजन मिलिंद शेठने केलेलं आहे.
कुठंतरी एक खूप मोठा पाठबल पण आहे. आता मिलिंद शेठ पाटील यांचा खूप मोठं नाव आहे या बैलगाडी क्षेत्रामध्ये आणि आपल्या या नादाला मला वाटतं 1-2 वर्ष झालेली आहे.
तर हा नाद टिकवण्यासाठी आपल्याकडून काय प्रयत्न असेल?
हा नाद टिकवण्यासाठी आपला तर खूप प्रयत्न असणार आहे. सुरुवातीला आपण टायगर घेतला, टायगर नंतर आपण सुंदर आला, आज सुंदर ही 2 वर्ष पळेल. त्याच्यानंतर आपण हा नवीन नावानं रूपाने आलेला भुंगा घेतला आहे की जेणेकरून पुढे आपलं SYP जो नाव आहे तो पुढे अजून टिकवत राहील आणि प्रत्येक अड्ड्यात SYP group नाव दिसावं राहावं म्हणून हा आपण भुंगाची खरेदी केलेली आहे.
मागचे काही दिवस सुंदरला थोडीशी दुखापत झाली होती, काय सांगाल?
हा मागच्या 15 दिवस झाले फेरा टाकला होता, त्यावेळेला त्याच्या पायाला दुखापत झाली होती. तेव्हापासून सुंदरला आपण मैदानात काढलंच नव्हतं. आणि आता 2-3 दिवस झाले मैदानासाठी सज्ज करण्यासाठी आपण त्याला 2-3 वेळा फेरेही टाकलेले आहेत.
कसा पलतोय आता मग फेऱ्या टाकला तर?
जशी गती आहे तीच गती लावतोय आणि एकदम व्यवस्थित झालेली आहे.
वासरू दावणीला आता तुमच्या आलेला आहे, तर काही पायऱ्यांविषयी सांगाल का?
जेव्हापासून वासरू आपल्या दावणीला आलं आहे तेव्हापासून आपल्याला खूप जणांचे फोन येतात आणि आपण देतो. ज्यांनी ज्यांनी आपल्या या भुंगाला, टायगरला, जो ज्यांनी ज्यांनी आपल्याला बैल दिले आपल्या पैऱ्यासाठी, या वासरांसाठी, त्यांच्यासाठी मी सुंदर पहिला प्राधान्य मी सुंदरचा त्यांना देईन.
कुठेतरी डावीला खूप चांगली गती लावणारा सुंदर आणि मला वाटतं नम्रातच पलतोय. तर ज्यांनी ज्यांनी आपल्याला बैल दिला आहे भुंगा आणि टायगरसाठी, तर त्यांना आपल्याकडून सुंदर हा असणार आहे.
हो नक्कीच, ज्यांनी ज्यांनी आज माझे आदात वासरू आहे भुंगा, जो पण माझ्या भुंगाला, टायगरला जो पण कोणी बैल देईन पैऱ्यासाठी त्यांना मी पहिला मान देईन. त्यांच्या बैलात माझा सुंदरही पळेल.
चालेल, खूप चांगला तुम्ही एक नियोजन केलं आहे आणि कुठेतरी गाडा मालकांनी एक असा विचार पण करायला पाहिजे, कारण आता आपल्या मुंबईमध्ये खूप सारे गाडा मालक बघा ना, आज पैरा झाला तर उद्या विरोधात पलतात, त्यानंतर पैऱ्यात पण पलतात, तर खेळ पण चांगला चाललाय.
हो नक्कीच. काय एक आज माझ्या बैलात जो पण बैल पळेल, आता एक असं आहे ज्याच्या ज्याच्या बैलात पळतो तो त्याच्यावर शर्यत करतो, पण ती एक मैत्रीपूर्वक शर्यत होते आणि एक मैत्रीपूर्वक शर्यत सर्व बैलगाडा मालकांनी खेळायला पाहिजे, कुठे वाद नाही झाला पाहिजे, बस एवढीच विनंती आहे.
आता ही आपली मानाची मैदानं येतात, गाडा मालकांसाठी काय आपला मेसेज असेल की चांगल्या प्रकारे मैदानं झाली पाहिजेत?
सर्व गाडा मालकांना एकच मी संदेश देऊन की मुंबईचा जो मानाचा मैदान आहे, जो सावली मैदान आहे, त्या मैदानासाठी घाटावरून येणारी बैलं, नाशिकवरून येणारी बैलं आणि मुंबईची बैलं, हे सर्व गाडा मालकांना एकच विनंती करेन की सर्वांनी मैत्रीपूर्वक शर्यत खेळावी आणि मैदानाची शोभा वाढवावी.
बरोबर आहे, चालेल. खूप चांगलं तुम्ही नियोजन केलं आहे आणि असंच आपला SYP ग्रुपचं नाव जसं सुंदरनी चालवलं आहे, तसं त्याच्यामध्ये आता तोच नाव टिकवण्यासाठी भुंगाची खरेदी झालेली आहे तुमची आणि नक्कीच भुंगामध्ये पण ती धमक दिसते की तो नाव तुमचा पुढं टिकून राहणार आहे. तुम्हाला शुभेच्छा असतील.